या राजीला बरं वाटत नाही अरे बापरे काय झालं काळजीचं कारण का राजी पहिल्यांदाच शहाणी झाली मी मार्गदर्शन केलंच आहे आता तिला तुमच्या मायेची गरज आहे खूप दुप्त आहे घाबरू नकोस प्रत्येक आईचं आयुष्य नव्याने सुरू होत जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस ती लहान आहे ती आई म्हणताना जेवढं सांगितलं जात तेवढंच करावं निघा ऐकलंच ना बाबा काय म्हणाले ना ती नाही जाणार तुम्हाला सोडून समाजातल्या परंपरेला तुझे आई सुद्धा बदलू शकत नाही सांग कसं शिकव तुला